स्मार्ट सुगरणींसाठी स्वयंपाकघरातील पस्तीस स्मार्ट किचन टिप्स. एक. सुट्टीत तुम्हाला काही दिवसासाठी जर बाहेर फिरायला जायचे असेल तर तुम्ही तुमच्या घरात जास्त प्रमाणात असणारे कडधान्य, डाळी, पीठ हे सर्व फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे ते जास्त दिवस चांगले राहते. दोन. तांदूळ, गहू किंवा कोणतेही कडधान्य खूप दिवस टिकवण्यासाठी त्यात थोडे मीठ घालावे आणि मिक्स करावे. त्यामुळे कीड बुरशी लागणार नाही. तीन. पुदिन्याची चटणी बनवताना ती काळी पडू नये म्हणून चटणी बनवताना त्यामध्ये पाणी न घालता दोन तीन बर्फाचे खडे टाकावेत आणि चटणी बारीक वाटून घ्यावी. बर्फामुळे चटणीचा रंग टिकून राहतो. कुकरला शिट्ट्या होताना पाणी बाहेर निघते यासाठी कुकरच्या झाकणाला आतून थोडे तेल लावावे. यामुळे पाणी कुकरच्या बाहेर येत नाही. पाच. एखादे पातेले बुडाला करपले असेल तर अशा वेळेला त्या पातेल्यामध्ये खायचा सोडा आणि पाणी टाकून उकळून घ्यावे. थोड्या वेळाने पातेले स्वच्छ करावे. सहा. लिंब जास्त दिवस ताजी राहण्यासाठी लिंबाच्या सालीला थोडे खोबरेल तेल लावावे आणि फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे लिंब ख लवकर सुकत नाही. कढीपत्ता लवकर सुकतो, त्याचा वासही लवकर जातो. यासाठी कढीपत्ता ताजा आहे तोपर्यंत तव्यावर गरम करून त्याची पावडर बनवावी आणि एका डब्यात भरून ठेवावी. यामुळे कढीपत्ता लागेल तेव्हा वापरू शकतो आणि त्याचा वाससुद्धा टिकून राहतो. आठ. किचनमध्ये मोरपीस लटकून ठेवा. यामुळे किचनमध्ये पाली येणार नाहीत. नऊ. रसाभाजी जर पातळ झाली असेल तर त्यामध्ये थोडे हरभरा डाळीचे पीठ भाजून टाकावे. यामुळे भाजी छान दाटसर बनते आणि चवसुद्धा छान लागते. भगर दळून आणल्यानंतर भगरीचे पीठ फ्रीजमध्ये ठेवावे. त्यामुळे ते पीठ जास्त दिवस चांगले राहते, कडू होत नाही, त्याची भाकरी आणि थालीपीठं बनवताना तुटत नाही, व्यवस्थित बनते. अकरा. लसूण तुम्ही अंधाऱ्या जागेत ठेवा, त्यामुळे ती सुकून खराब होणार नाही. बारा. बटाट्याची साले काढून तुम्ही जर भाजी करत असाल तर ते बटाट्याची साले तुम्ही फेकू नका. त्या सालीला चवीनुसार मीठ लावून थोड्या तेलात मंद आचेवर कुरकुरीत तळून घ्या. खूप छान लागतात त्या साली. एकदा नक्की करून पहा. दुकानातील भजी विसरून जाल. एकही रुपया खर्च न करता चविष्ट भजी तयार होईल. तेरा. मातीची भांडी घासण्यासाठी नेहमी नारळाच्या शेंडीचा वापर करावा. नारळाची शेंडी वापरल्यामुळे भांडी जास्त पाझरत नाही आणि भांड्याची मातीसुद्धा निघत नाही. चौदा. सकाळी उठल्याबरोबर लगेच शिंका येत असतील तर दररोज सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी प्यावे. यामुळे शिंका येणे बंद होते. पंधरा. पनीर तळल्यानंतर लगेच थंड पाण्यात टाका. यामुळे पनीर स्पॉन्जी आणि मऊ बनते. सोळा. चहा बनवल्यानंतर शिल्लक राहिलेली चहा पावडर फेकू न देता काचेचे भांडी घासण्यासाठी वापरावी. यामुळे काचेची भांडी छान चमकतात. सतरा. आपल्या किचनमधील किसणीला धार लावण्यासाठी किसणीवर चिनी मातीचा कप घासावा. यामुळे किसणीला आपोआप धार लागेल.
अठरा. जर तुमची कंबर खूप दुखत असेल तर घरगुती उपाय म्हणजे अर्धी वाटी मोहरीच्या तेलात चार पाच कापूर मिसळा. कापूर चांगला वितळला की हलक्या हाताने मसाज करा, कंबरदुखीमध्ये आराम मिळेल. मधाचे काही थेंब हळद पावडरमध्ये मिक्स करून जळालेल्या भागावर लावावे. लोणी विरघळवून त्यात थोडी साखर घालून प्यायल्यास शौचाला त्रास होत नाही. एकवीस. एक ग्लास दुधात एक चमचा गाईचे तूप आणि साखर मिसळून प्यायल्याने शरीरातील थकवा दूर होईल आणि आराम मिळेल. भात बनवताना पाण्यामध्ये दोन तीन थेंब तेल घाला, त्यामुळे भात मोकळा होतो. तुळशीच्या पानाचा काढा करून प्यायल्यास ताप लवकर उतरतो. आम्लपित्त, छातीत जळजळ यासारख्या ॲसिडिटीच्या लक्षणांवर बडीशेप अधिक गुणकारी ठरते. कपड्यांना चहाचा डाग लागला असेल तर लिंबू चोळावे. थंड दूध प्यायल्याने पित्तामुळे होणारी पोटातील व छातीतील जळजळ कमी होते. अंडी उकळलेले पाणी कुंडीतील रोपांना घालावे, त्यांच्यासाठी ते पोषक असते. छोले किंवा मटार जर तुम्हाला लवकर शिजवायचं असेल तर त्यामध्ये खोबरेल तेल दोन थेंब घाला, तुमचे छोले किंवा मटर लवकर शिजले जातील. केळ्यासोबत लस्सी कधीही पिऊ नका, त्यामुळे पोटदुखी होते. तीस. गरम अन्न खाल्ल्याने हृदयविकार होऊ शकतो, त्यामुळे अन्न नेहमी थोडे थंड करून खावे. एकतीस. जर हाताची आणि पायाची त्वचा काळी पडली असेल तर झोपण्यापूर्वी त्या ठिकाणी लिंबाचा रस लावावा. बत्तीस. चहा जास्त सुगंधी लागण्यासाठी ते उकळताना पाण्यामध्ये सुकलेल्या संत्र्यांची साल, वेलचीची साल आणि थोडासा अद्रक त्यामध्ये टाका, चहा खूप टेस्टी लागेल. तेहतीस. रायता बनवण्यासाठी तुम्ही जर दही करायला ठेवत असाल तर दहीमध्ये थोडीशी साखर घाला, त्यामुळे तुमचा रायता स्वादिष्ट बनेल. चौतीस. ओल्या खोबऱ्याच्या वाटीला आतून मीठ लावून ठेवल्यास त्या दोन दिवस ताज्या राहतात. पस्तीस. पालक शिजवताना तो कच्चाच मिक्सरमधून वाटून मग फोडणीस टाकला तर हिरवा रंग कायम राहतो. मित्रांनो, तुम्हाला या tips कशा वाटल्या ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.